नमस्कार, मी सुहास दिवसे, जिल्हाधिकारी पुणे. पुणे जिल्हा प्रशासन आणि Maharashtra Remote Sensing Application Centre यांच्या संयुक्त विद्यमानं पुण्यातील शिरूर आणि मावळमधील मतदारांना आपलं मतदान केंद्र सापडणं सोपं व्हावं याकरता आम्ही पोलिंग स्टेशन पोर्टल तयार केलेलं आहे. हे जिओ पोर्टल आहे, ज्याच्यामध्ये आपण दिलेल्या QR code वापरून किंवा लिंक वापरून डायरेक्टली त्या जिओ पोर्टलवर जाऊ शकता.